ऑर्डर इथं देऊन सुद्धा आज इथं जबरदस्तीनं म्हणजे कोर्टाचे पूर्णपणे कुठलंही बांधकाम होता कामा नये, कुठल्याही हालचाली होता कामा नये, कुठे सगळ्या प्रकारची स्टे ह्या सर्वे नंबरला मिळाली असून सुद्धा <clears throat> पूर्णपणे ताडपत्री लावून आतमध्ये गेटच्यामध्ये सर्व बांधकाम वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हॅलो हॅलो हां,
तर ह्याची ह्याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी की का कोर्टाचा निर्णय आम्ही तहसीलदार, police station, Dodamarg police station, मान्य तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर भूमी अभिलेख ह्यांना सगळ्यांना निवेदनं दिलेली आहेत, तरीसुद्धा बेकायदेशीरपणे आतमध्ये कोर्टाची ऑर्डर असून सुद्धा जोरदार बांधकामाची हे कामगार वगैरे काम चालू आहे त्यांचं.
सासोली बाउंड्री.
आणि त्याचप्रमाणे आज सकाळी आम्ही पालकमंत्र्यांची देखील भेट घेतली होती आणि आजच्या त्यानंतर आता आम्ही भेटल्यानंतर त्या ठिकाणी पालकमंत्री साहेबांनी कलेक्टरला सुद्धा त्या ठिकाणी धारेवर धरलं होतं की तुम्हाला जर काम करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या खुर्च्या सोडा म्हणून सांगितलं होतं.
जिल्हाधिकारी प्रांताची भेट घेतली.
हे कितीतरी वर्षांचा हा प्रश्न आहे, तुम्हाला सोडवता येत नसेल आणि बेकायदेशीरपणे या गोष्टीला सगळ्यांना सनदा दिलेल्या आहेत आणि याची प्रकरणं गेली कित्येक वर्ष रखडून पडलेली आहेत आणि तुम्ही फुटबॉलप्रमाणे ग्रामस्थांचा जे तुम्ही खेळ चालवला आहे तो न करता तुम्ही ताबडतोब हे जे काय असेल बेकायदेशीर सनद दिलेली आहे ती ताबडतोब तात्काळ रद्द करावी असे आदेश त्यांना दिलेले असताना देखील सुद्धा आज या ठिकाणी मायबाप न्यायालयाच्या याला धूळ फेकत यांनी इकडे ताडपत्री लावून आतमध्ये काम चालू ठेवलेलं आहे. हा एक म्हणजे न्यायालयाचा अपमान आहे. या ठिकाणी पूर्णपणे एनएची सनद असे हे रद्द केलेली असताना सुद्धा यांना सगळ्यांना स्टे असताना सुद्धा या ठिकाणी यांचं काम चालू आहे. तर यामध्ये मायबाप सरकारने लक्ष द्यावा व यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी एवढीच आमची ग्रामस्थांची विनंती आहे.